हाय, तर स्वागत आहे तुमचं अशा हिरव्या हिरव्या गार माझ्या न्यू व्लॉगमध्ये. तर देखो, मैं जा रही हूँ आज भी वन मोर टाइम मंदिर. तो ये देखो, हम लोग निकले हे गाडी पे. तर चला जाऊया मंदिरामध्ये. तर हे बघा, मी आम आ- आज, सॉरी, आज आम्ही दोघांनी वाईट वाईट वेअर केलेला आहे, बघू शकता. फिर हम लोग ऐसे बातें कर कर के चढ़ रहे और वो बात कर रहे तो मुझे कुछ समझ में नहीं आता. गाडी का तो बहुत आवाज आता है. खरं खरं सांगा, असं कोण आपण मागं बसलो आणि पुढचं कोण काय बोलतंय तर ते समजतच नाही. मी तर हा हूच करत असते. मैं तो सिर्फ हा हूँ ऐसे ही कर करती हूँ. फिर इधर डलवाया पे पेट्रोल और फिर हम लोग निकले फिर से मंदिर. तर पाच पाच वाऱ्या तरी करायला लागतात म्हणे. इधर दिखी हमको ये लाल परी, हमारे महाराष्ट्र की शान. गाव ग्रामीण भागामध्ये खूप असते अशी लाल परी. तर मला खूप छान वाटत होतं, माहिती आहे का, असं बघितल्यावर. मग असं मस्त मस्त आम्ही बघा जात होतो लाल परीच्या मागं मागं मागं. किती भारी सुंदर आहे आमचं पुणं, बघू शकता. बघा, असं भारी आहे, असं वातावरण फ्रेश वाटत होतं. मग फायनली आम्ही पोचलो मंदिरात आणि मंदिराच्या बाहेर पोचलं का नाही, हारवाले फुलवाले एवढे ओरडतात, इथं या ताई, इथं या दादा, दादा. तिथं आम्ही गाडीनं उतरले का नाही, ते चालू झालं. फिर हमने लिया, वो बोलते ना, इधर आओ, इधर आओ मंदिर के पास. फिर मैंने लिया उधर से हार फूल और गए मंदिर में. उधर नहीं क्या दुपट्टा लेना पड़ता है, उधर अलाउड नहीं है अंदर. तो फिर हमने लिया दुपट्टा और आहोने भी बांधा था सिर पे. फिर हम लोग गए मंदिर. देख सकते हैं आप, इधर बाबा का मंदिर है, मीरा दाता मंदिर. उधर सब भगवान है, हिंदू मुस्लिम सब भगवान है उधर. तो बहुत म्हणजे फरक पडतो, माहिती आहे का? बघू शकता तुम्ही तिकडं. असं आमचं दर्शन वगैरे झालेलं. बघा, आहोनी पण बांधलेलं. मग आम्ही गेलो बघा असं मस्त दर्शन करून. मग बाहेर गेलं ना, असं काय खाल्लं ना, वाटतच नाही काय बाहेर गेल्यासारखं. मग थोडंफार खायलाच लागतं. मग मी पाव पाव नको म्हटलं, आपलं वजन वाढायला लागले, पाव मी नाही खाल्लं म्हटलं. चार दिवसापूर्वीच खाल्लं होतं. मग मी असं इकडं खाल्लं बघा, डाळ वडा आणि चटणी होती पुदिना मस्त आणि मिरची. आपल्याला मिरचीशिवाय जमत नाही बाबा अशी. मग मी खाल्ले डाळ वडे, आहोनी खाल्ले वडापाव. बघू शकता तुम्ही, असं मिरची खाल्ल्याशिवाय आपल्याला जमतच नाही. मग असे मस्त मस्त आम्ही दोघांनी, दोघं पण फोनमध्येच असतो कुठं गेलं तिकडे. मग फायनली घर आलं. घर ते घर असतं बाबा, घर पे घर, मतलब घर घर असतं आहे ना. तर घरी येऊन असं मस्त रेस्ट केला. मुलं माझी क्लासला गेलेले. बघा, खिडकीतून बाहेर कसला भारी व्ह्यू येतो माझ्या बेडरूमच्या वरतून. असं मस्त वरी बसलेलं हवेशीर, गप्पे मारत. गप्पे मारत नाही, मी रील्स बनवले, आहोनी फोन बघितला. आणि इकडं आपल्या बाहेर मंदिरामध्ये नाही का कुणाचं तरी लग्न होतं, असलं भारी ढोल वाजत होता.
ते बघा, आमच्या समोरच्या बिल्डिंगमध्ये लग्न होतं. शादी था हमारे आगे के बिल्डिंग में. तो फिर वो मंदिर में पूजा करने आए थे. फिर हमने मंदिर ही नहीं खोला था. फिर मेरे हस्बैंड में बाद में जाके खुलवा लिया था. वो हमारा मंदिर है, पता है कि आपको? <laughs> फिर मेरी लड़की ट्यूशन से आ गई, देखो तो गुस्सा हो गई, मतलब चिडली होती. म्हणती, मम्मी मला सोडून सारखं सारखं तू एकटीच बाहेर जाती म्हणून. मग मी जवळ घेत होते तर येतच नाही होती, बघू शकता. मग रुसलेली. फिर चल.